त्यामध्ये त्यांना विचारलं की बरेच दिवस माझ्या लोकांना माझे इथले जे अधिकारी काम करतात त्यांना ते म्हणत होते की आम्हाला अजित पवारांची एक मिटिंग घडवून द्या आणि त्या पद्धतीनं त्यांना एक तासाचा वेळ दिलेला होता त्यांनी त्यांचे वेगवेगळ्या वेग प्रकारचे प्रश्न सांगितले त्याच्यामध्ये विशेषतः बत्तीस गावांच्या संदर्भामध्ये राहत असणाऱ्या माजी नगरसेवकांनी त्यांचे त्यांचे प्रश्न तिथं सांगितले आणि ते आजच्या बैठकीच्या निमित्तानं तर इतर सर्वच राजकीय पक्षाचे सहकारी आलेले होते विशेषतः आमच्या महायुतीचे तिथं भाजपचे शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे असे पण सहकारी आले होते आणि काही राजकारणाशी ना संबंधित नाही पण एक सामाजिक बांधिलकीच्या नात्याने त्या प्रश्नाची सोडवणूक होण्याच्याकरता ते पण नागरिक आलेले होते तर ते त्यांच्यातनं चर्चा करून ते प्रश्न मार्गी लावण्याचं काम आम्ही केलेलं आहे वेगवेगळ्या वेग पद्धतीनं अलीकडच्या काळामध्ये रचना झाली प्रभाक रचना झाली त्याही संदर्भामध्ये त्यांनी काही म्हणणं त्यांचं मांडणं तर त्याच्यामध्ये ज्यांचं काही म्हणणं होतं त्याच्याबद्दल ते तिथं व्यक्त करायला मी सांगितलेलं आहे मी म्हटलं तुम्ही तुमचे लेखी निवेदन तिथं द्या त्याच्याबद्दलची शहानिशा केली जाईल आणि त्याच्यामध्ये काही मी सांगितलं होतं नॅचरल बॉर्डर धरायला पाहिजे होत्या आपल्या इथनं नदी जातात आपल्या इथं काही रस्ते जातात आपल्याकडनं काही ओढे जातात तर त्या बॉर्डर धरल्या असत्या तर जास्त उचित दिसलं असतं अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं पिंपरी चिंचवडमध्ये तर बहुतेक जास्त काही बदल न करता मागच्या सारखंच वॉर्ड रचना ठेवली गेलेली प्रभाग रचना ठेवली गेलेली आहे त्याच्यामुळे तिथं काही इतका प्रश्न आला नाही परंतु पुण्यामध्ये ना मात्र वेगवेगळा वेग मतप्रवाह वेगवेगळ्या वेग सहकाऱ्यांचा होता आम्ही तो आमचा ते, अंतर्गत प्रश्न आहे महायुतीचा आम्ही तिथं वरिष्ठ पातळीवर बसून भेटूया मी कुठलाही नारा दिला नाही ज्यावेळेस नारा द्यायचा आहे त्यावेळेस तुला बोलून तुला सांगून तो नारा देईन ते चुकीच सांगितलं ते चुकीच सांगितलं यामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांनी एकनाथरावांनी ठरवलेलं आहे की एकदा अंतिम चित्र स्पष्ट झाल्यानंतर आपण महाराष्ट्रात कुठल्या कुठल्या शहरात कशा कशा पद्धतीनं जायचं ग्रामीण भागात कशा कशा पद्धतीनं जायचं तशा प्रकारचा निर्णय आम्ही राज्यस्तरावर घेऊला जात असतील ते माझं मी ठरविन त्याच्यामध्ये तुम्ही कुणी फार काळजी करण्याचं कारण जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू आहे शिष्टमंडळ भेटायला गेलो होतं मात्र आंदोलन मागे घेण्यास तयार नाही हो अशा वेळेस प्रयत्न करणं हे आपलं काम असतं राज्य सरकार अतिशय युद्ध पातळीवर त्याच्या संदर्भातला प्रयत्न करतं चर्चा करून आम्हीची सगळ्यांची भूमिका सकारात्मक आहे मार्ग त्याच्यातनं निघाला पाहिजे आणखीच भूमिका मुख्यमंत्र्यांची दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची ज्या कमिटीचे अध्यक्ष आमचे राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि त्यांची जी कमिटी आहे जवळपास एक दहा एक लोकांची मंत्रिमंडळातली ती कमिटी आहे दहा अकरा अशा ते सगळे बसून त्याबद्दल त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करतील चर्चा केल्यानंतर कुठं ना कुठं मार्ग निघू शकतो हा आजपर्यंतचा राज्याची निर्मिती झाल्यापासून आजपर्यंतचा अनुभव आहे असं म्हटले की राज्यात जर अस्थिरता निर्माण झाली तर त्याला जबाबदार असतील ही परिस्थिती आणखी चिघळू देऊ नका ह्यामध्ये जे उपोषणाला बसतात ते त्यांची भूमिका मांडतात लोकशाहीमध्ये संविधानाने त्यांना तो अधिकार दिलेला आहे त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं तेन मत मांडलेलं आहे आम्ही त्यांना त्याच्यातून ते मार्ग काढण्याच्याकरता वेगवेगळ्या वेग पातळीवर चर्चा करून कसं हे सामोपचाराने मिटेल उपोषण संपेल हा प्रयत्न राज्य सरकारचा चालू आहे नाही एक एक ते एकनाथ शिंदे त्याच्यामध्ये तुम्ही एक तुम एक मिनिट असं काही चित्र नाहीये कालच आम्ही मुंबईमध्ये होतो आज एक दिवस पुण्याला आलेलो आहे उद्या मुंबईला जाणार आहे काय आपल्याला अडचण आपल्याला एक माहिती का हे आरक्षण कधी दिलेलं आहे पन्नास टक्क्यांच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले त्याच्या आधीच आहे जरा पत्रकार मित्रांनो नीट माहिती घ्या हे नाही नाही पण तुम्ही तुम्ही हे विचारू नका ना हे मी कुणी काय म्हणलं त्याला उत्तर मी द्यायला नाही मी मै आज दिवसभराच्या काय मिटिंग घेतल्या त्या सांगायला तुमच्याकडे आलेलं होतं तुमची नेहमीची हो सवय आहे तुमचे हे प्रश्न संपले की यांनी हे विचारलं त्यांनी ते विचारलं त्याच्याबद्दल ज्यांनी ज्यांनी जे सांगितलं ते त्यांचं त्यांचं मत आहे त्या मताशी माझा तसा काही तुम्हाला पण संबंध नाही मी एवढंच बघतो राज्य कायद्याने चालावं नियमाने चालावं आणि लोकशाही पद्धतीनं चालावं आणि जनतेच्या साधारण जो कल आहे आज वाला मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची तीन हजार एकर जमीन आम्ही जी काही विमानतळाच्याकरता घेतो त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मला मागं सांगितलं होतं की एक्झॅक्ट कुठली ते जे आम्हाला नंबर दिले तर आम्ही पुढं काम करू शकू तर त्यांनी काम सुरू केलेलं आहे आज अनेक तिथल्या मान्यवरांना तिथल्या सरपंचांना तिथल्या ह्या विमानतळाच्या बाबतीमध्ये त्यांची काही भूमिका होती त्यांना आम्ही भेटलेलो आहे आत्ता पण काही एक शिष्टमंडळ भेटून गेलेलं आहे आणि त्याच्यात जवळपास चौदाशे एकर जमिनीच्या संदर्भामध्ये त्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे अच्छा अच्छा अर्थांना मध्येच कुठं बिहार काढला त्याच्यामध्ये महाराष्ट्रात आहे ना आपल्या पुण्यात आहे ना आपण त्याच्यामध्ये बिहारला नितीश कुमार बघतील लालू बघतील काय तुला जरा तर त्या पद्धतीनं हे का हे जे काही सूचना करतात ना हे सगळेजण अनेक काळ सरकारमध्ये होते दादा वर्ष होते त्याच्यामुळं उगीच त्या खोल्यात आम्हाला जायला लावू नका सगळे वंदनीय पोषणीय आदरणीय मान्यवर आहेत त्याच्यावर मला त्याबद्दल खोलात जायचं नाही धन्यवाद